नमस्कार. अचानकपणे अभिजितला जिवंत बघून भूमी आणि आकाश हादरलेले असतात. अशातच आता आकाशने अभिजितला विचारलेलं असतं, अभिजित काय आहे सगळं, कसं काय जिवंत असू शकतोस तू? तू तर आमच्या समोरच मेला होतास. त्यावर अभिजित म्हणत असतो, हो आकाश, ते सगळं एक प्लॅनिंग होतं. त्यावर मात्र आता आकाशला समजत नसतं अभिजितला काय म्हणायचं आहे. त्यावर आकाश म्हणत असतो, अभिजित मला काही कळेल अशा शब्दात सांग. त्यावर अभिजित म्हणत असतो, आकाश अरे हे सगळं करण्यामध्ये मला मामाने साथ दिली. हे वाक्य ऐकल्यावर आता आकाश म्हणत असतो, मामा? त्यावर अभिजित म्हणत असतो, हो यशपाल मामा. अचानकपणे यशपाल मामाचं नाव ऐकल्यावर आकाश आणि भूमी पुन्हा एकदा हादरतात, कारण यशपाल मामासुद्धा या जगात नाहीये आणि मग त्या मामाने कशी काय साथ दिली? त्यावर भूमी म्हणत असते, अभिजित काय बोलताय तुम्ही? त्यावर अभिजित म्हणत असतो, भूमी मला माहिती आहे यशपाल मामाचं नाव घेतल्यावर तुम्ही विचारात पडला असाल, पण तुम्हा दोघांना सांगू इच्छितो, जसा मी जिवंत आहे तसा यशपाल मामासुद्धा जिवंत आहे आणि त्या तिरडीवरून यशपाल मामानेच मला गायब केलं. त्या दिवशी यशपाल मामाने जर तसं केलं नसतं ना तर तुम्ही लोकांनी मला जिवंत जाळलं असतं. हे वाक्य ऐकल्यावर भूमी म्हणत असते, काय म्हणजे अभिजित तुम्ही त्या तिरडीवर असताना जिवंत होतात? त्यावर अभिजित म्हणत असतो, हो भूमी, मी मेलो नव्हतो तर मी स्वतःचा श्वास रोखून धरला होता. त्यावर मात्र आता थेट नेमकं काय प्रकरण आहे हे सगळं आता अभिजितने सांकेतिक भाषेमध्ये भूमी आणि आकाशला स्टार्ट टू एंड सगळं काही समजवल्यानंतर आकाश म्हणत असतो, अभिजित हे सगळं तू खरं बोलतोयस, हे कशावरून? त्यावर अभिजित म्हणत असतो, थांब जरा, मी यशपाल मामालाच इथे बोलवतो. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता अभिजितने फोन करून यशपाल मामाला तिथे बोलवून घेतलेलं असतं. वेगळ्याच गेटअपमध्ये आलेल्या समोरच्या एका व्यक्तीला पाहून आकाश आणि भूमी एकटक त्या व्यक्तीकडे पाहत असतात. त्यावर मात्र आता जवळ आल्यावर थेट यशपाल मामा म्हणत असतो, काय आकाश, भूमी, कशा तुम्ही दोघं? हे वाक्य ऐकल्यावर आता आवाज तर यशपाल मामाचाच आहे, पण चेहऱ्यावर दाढी, मिशी, डोक्यावर पगडी असा वेशभूष धारण केल्यामुळे आकाश म्हणत असतो, अभिजित कोण आहे ते? त्यावर लगेचच आता यशपाल मामाने चेहऱ्यावरची दाढी काढत, डोक्यावरचा पगडी काढत स्वतःचा आपला चेहरा दाखवल्यावर आकाश भूमी लगेचच बघत बसतात. त्यावर आता थेट आकाश म्हणत असतो, मामा तू? त्यावर मात्र यशपाल म्हणत असतो, हो भाचा, एकच गोष्ट लक्षात ठेव, माझी जी बहीण आहे ना रागिणी, आता तिला कायमस्वरूपी नेस्तानाबूत करण्यासाठी मला तिच्या विरोधात पावलं उचलावीच लागतील. एक काळ असा होता ज्या वेळेला मला खात्री होती की ती मला भलं मोठं टबुरं देईल पैशाचं. तिने मला तशी आमिष दाखवली होती, पण आज मला कळून चुकलं आहे ती बाई फक्त स्वतःचा विचार करू शकते, स्वतःच्या मुलाचाही नाही. त्यामुळे अशा बाईला कायमस्वरूपी धडा शिकवण्यासाठी मला आता तिच्याच मुलाचा तिच्याच विरोधात वापर करावा लागणार आहे आणि तोही काही गैर नाही आहे, कारण अशा बाईला या जगात राहण्याचा अधिकारच नाही आहे. त्यावर आता थेट अभिजित म्हणत असतो, मामा thank you so much, त्या दिवशी तू मला तिथून वाचवलंस आणि जखमी अवस्थेत असलेल्या माझ्यावर तू उपचार करून घेतलेस आणि या जगापासून मला अल्पित ठेवलंस. त्यावर मात्र यशपाल म्हणत असतो, हे बघ अभिजित, काळजी करू नकोस तू, माणुसकी हीच खरा धर्म आहे. मला माहिती आहे सगळीकडे फक्त पैशाचा विचार करून चालत नाही. तेवढं आपण पाहतोय भूमी म्हणत असते, आकाश हे सगळं असं असताना यशपाल मामाने आपल्याला अजिबातच काही कॉन्टॅक्ट केला नाही किंवा सांगितलं नाही. इतक्या महिन्यांनंतर अचानकपणे हे समोर येण्याचं कारण काय? त्यावर अभिजितला आता बाजूला करत यशपाल म्हणत असतो, भूमी आकाशला काय विचारतेस, मला विचार ना, मी सांगतो सगळं काय प्रकरण आहे. आणि अशातच यशपालने सांगायला सुरुवात केलेली असते की मी अभिजितला त्या दिवशी वाचवलं आणि त्यानंतर त्याला एका ठिकाणी लपवून ठेवलं होतं, कारण रागिणीला मला गाफील ठेवायचं होतं. जर रागिणीला त्याच वेळी कळालं असतं की अभिजित जिवंत आहे तर तिने अक्षरशः आकाश पाताळ एक करून त्याला शोधून काढत त्याची पुन्हा एकदा स्मशानभूमीत रवानगी केली असती. त्यावर लगेचच आपण पाहतोय आकाश म्हणत असतो, यशपाल मामा असं असेल ना तर तुझ्या या लढाईमध्ये आम्ही देखील तुझ्यासोबत आहोत. आणि अशातच आता या चौघांनी हात मिळवणी केलेली असते की रागिणीला कसा धडा शिकवायचा. इकडे आपण पाहतोय आता रागिणीला याचा थांगपत्ताही नसतो की आपल्या विरोधात असं काहीतरी षडयंत्र रचलं जात आहे. आणि अशातच आता रात्रीची वेळ असते, रागिणी झोपलेली असते. अचानकपणे तिच्या बेडरूमची लाईट बंद चालू होत असते. प्राथमिकता तिला असं वाटत असतं बहुतेक हे कॉमन आहे, पण जशी जशी रात्र वाढत जात असते त्या त्या वेळेला लाईट जरा जास्तच बागबुग होत असते. त्यामुळे तिच्या पोटातलं पाणी आता हलू लागलेलं असतं, तिला खूप भीती वाटू लागलेली असते. अशातच आता ती या कुशीवरून त्या कुशीवर, पण तिची हिंमत होईना की बेडवरनं उठून थेट बेडरूम बाहेर जावं आणि कोणाला तरी भेटावं किंवा बोलवावं. अशातच आता तिच्या बेडरूमचं दार अचानकपणे उघडलं गेलेलं असतं आणि कोणीतरी आतमध्ये एंट्री केली आहे असं चित्र तिला दिसलेलं असतं. त्यातच तिची आणखी घाबरगुंडी उडते आणि ती बोलू लागते, कोण आहे कोण आहे. तेवढ्यात आपण पाहतोय आता थेट तिच्या अंगावर काहीतरी टाकण्यात आलेलं असतं. त्यामुळे ती प्रचंड घाबरते, किंचाळते आणि थेट उघड्या दारातून बाहेर पळत सुटते.
इकडे आपण पाहतोय आता संपूर्ण घरात तिला कोणच आवाज देत नसतं, कारण सगळेच आता जणू या यशपाल, अभिजीत, आकाश आणि भूमीच्या बाजूने आहेत असं काहीतरी चित्र असतं. कारण पौर्णिमाला तर आधीच दुधात काहीतरी झोपेचं औषध देऊन मानसीने झोपवलेलं असतं. आणि अशातच आपण पाहतोय आता रागिणी वेड्यासारखी या ठिकाणाहून त्या ठिकाणी पळत असते आणि तेवढ्यात आता भूमीने समोर जात रागिणीला विचारलेलं असतं, काय वात्या, काय झालंय काय? त्यावेळेला आता रागिणी म्हणत असते, भूमी तू त्या संकर्षणच्या घरात असायला हवी होतीस, इथे काय करतेस तू? त्यावर मात्र आता भूमी म्हणत असते, कोण भूमी? मी भूमी नाहीये. अचानकपणे भूमीने असं म्हटल्यावर रागिणीची आणखीनच धावपळ होते. रागिणी मनातल्या मनात बोलते, म्हणजे ही भूमी नाहीये तर ही भूत आहे की काय? आणि अशातच आता रागिणी थेट दुसऱ्या बेडरूमकडे पळत असताना भूमी लपते आणि पुन्हा रागिणी वळून पाहते तर भूमी नसते. त्यावेळेला रागिणीला धरधरून घाम सुटतो, कारण तिला कळून चुकलेलं असतं की नक्कीच कोणता तरी वेगळाच भूतात्मा घरात शिरला आहे. आणि अशातच आता रागिणी वेड्यासारखी करत असताना तिथे आलेल्या अचानकपणे समोर अभिजितला पाहून रागिणी म्हणत असते, अभिजित तू? त्यावेळेला अभिजित म्हणत असतो, हो हो मी. त्यावर मात्र रागिणी म्हणत असते, तू कसा काय येऊ शकतो? मी माझ्या स्वतःच्या हाताने तुला मारलंय. त्यावर अभिजित म्हणत असतो, हो मी आता जिवंत नाहीये, मी मेलोय ना, मग भूत बनून तर येऊ शकतो ना. त्यावर रागिणी म्हणत असते, अभिजित मला माफ कर, त्या दिवशी चुकून माझ्या हातून तू मारला गेलास, पण मनापासून सांगते त्याचा मला खूप मोठा पश्चाताप आहे. त्यावर अभिजित म्हणत असतो, आता पश्चाताप करून काय उपयोग आहे? आज मी तुला टेरेसवर नेणार आणि टेरेसवरून तुला खाली ढकलून देणार. त्यावर आता रागिणी म्हणत असते, असं काही करू नको, असं काही केल्याने काय होईल तुला माहिती आहे ना? मी जर वरून खाली पडले तर तुला माहिती आहे ना अक्षरशः. त्यावर मात्र मित्रांनो, आजच्या भागाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आता.
धन्यवाद.